हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. कडाक्याची थंडी चालू झालेली आहे मंडळी. थंडी आहे की नाही तुमच्याकडे? जशी आपल्याला थंडी लागते ना तशीच झाडांना सुद्धा लागते. तर बघा, झाडांची आहे ना थंडीमध्ये आपल्याला थोडी जास्तच काळजी घ्यावी लागते. म्हणजे तशी पण प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला झाडांची किंवा आपली स्वतःची काळजी घ्यावीच लागते. प्रत्येक ऋतूप्रमाणे जशी माणसांना गरज असते, प्राण्यांना गरज असते, तशी झाडांनासुद्धा गरज असते. तर थंडीमध्ये आहे ना झाडं थोडी आहे ना कमी ॲक्टिव्ह असतात. म्हणजे ती थोडं म्हणजे बोलतात ना झोप निद्रा निद्रा अवस्थेत जास्त असतात ती, माणसांसारखीच गारठलेली असतात. तर त्यांनासुद्धा आहे ना उभ्याची गरज असते. मग ह्या सीझनमध्ये आहे ना थंडीमध्ये आपण झाडांना थोडी थोडी जास्त माती देऊन आहे ना त्यांना ऊब द्यायची असते. आणि या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये कसं बघा ऊन कमी पडतं, तर ऊन कमी असतं ना त्याच्यामुळे ना झाडांना आपण जास्त पाणीसुद्धा घालायचं नसतं, मोजकंच पाणी घालायचं. म्हणजे जसं की जेव्हा आपण माती त्याच्यातली ड्राय होईल ना कुंडीमधली आपल्या, तेव्हाच त्यांना थोडं थोडं पाणी घालायचं असतं आपण. नाहीतर एरवी बाकीच्या सीझनमध्ये जसं आपण समर सीझनमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जास्तीचं पाणी ओतत असतो ना, तसं हिवाळ्यामध्ये आपण नाही करायचं. थोडी माती वगैरे घालून त्यांची जास्त काळजी घ्यायची असते. तर असं काही या बेसिक काळजी असते ती मी घेत असते माझ्या झाडांसोबत. बघा आता या गुलाबाच्या झाडाला सुद्धा छान अशी पालवी फुटलेली आहे मस्त. आणि माझ्या जास्वंदीच्या काळ झाडाला सुद्धा खूपच साऱ्या छोट्या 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 कळ्या आलेल्या आहेत. पण आहे ना मला चिमण्या पहिल्या फार आवडायच्या, पण चिमण्या आता मला अजिबात आवडत नाहीत, कारण माझ्या जास्वंदीच्या झाडांवरच्या सगळ्या कळ्या त्या चिमण्या खाऊन देतात, खाऊन टाकतात. अजिबात त्यांना फुलूच देत नाहीत जास्वंदीच्या झाडाला. तर अशा प्रकारे सगळ्या झाडांना मी मस्त अशी माझ्याकडे जी माती आणून ठेवलेली होती ती माती मी सगळ्या झाडांच्या मुदामध्ये घालून घेतलेली आहे मुळामध्ये. आणि मग त्यांना थोडं थोडं पाणी वगैरे घालून त्यांचं छान असं एकदाचं मस्त असं त्यांना झाडांना ऊब दिलेली आहे. आता बघा दिवसभरसुद्धा ऊन नसतं, म्हणजे बाहेर पडलात तर ऊन आहे लागतं थोडंफार, पण झाडांपर्यंत ते पोचत नाही. जास्तीचं ऊन, थंडावा असतो, गारवा असतो, त्याच्यामुळे ना झाडांची आपल्याला जास्तीचीच काळजी घ्यावी लागते. जशी आपली हिवाळ्यामध्ये जसे आपले केस वगैरे गळतात तशीच झाडांची पानंसुद्धा हिवाळ्यामध्ये सगळी गळून पडलेली असतात. आणि मग हिवाळा ऋतू संपला की मग तेवढ्याच जोमाने ती परत पाने पालवी फुटू फुटायला लागते झाडांना. तर अशा प्रकारे आपल्याला माती वगैरे घालून घ्यायची आहे छानपैकी. काही काही मातींची अशीच ढिकळं होती माझ्याकडे, तर ती मी मोडलीसुद्धा नाही, तशीच झाडाच्या मुदामध्ये ठेवलेली आहे. म्हणजे जेणेकरून पाणी ओतलं की ती सैल माती होऊन ते मुदामध्ये मुळामध्ये त्याच्या जाऊ शकते. आता ही सगळी माती माती झाली आहे गॅलरीमध्ये, ती पहिली सगळी झाडून घेते, नाहीतर पाणी घालायला गेली तर पाणी सांडून त्याच्यावरती पाय पडलं तर सगळे घरभर ओले पाय मातीचे पाय होतील, म्हणून सगळी माती पहिली साईडला करून घेते आणि मग आपण पाणी वगैरे झाडांना घालून घेऊया.
गावाला कसं माती आपल्याला सहजरित्या उपलब्ध होते, पण इथे आपल्याला झाडवाल्यांकडूनच माती विकत आणावी लागते. ती पण दहा रुपयामध्ये किंवा वीस रुपयामध्ये एवढा एवढा असा पाऊच देतात ते लोकं. पण काय करणार आपण, तर दुसरीकडून कुठून आणू नाही शकत. मग आपल्याला ऑप्शन नसतो, मग झाडवाल्यांकडूनच नर्सरीमधूनच आपल्याला आणून ठेवावी लागते. तर मी अशी जास्तीची माती वगैरे आणून ठेवते, कारण झाडांना झाडांना कसं आपण पाणी घालतो तर मग ती काही माती मुळातली वाहूनसुद्धा जाते. मग ती आपल्याला त्याची मुळं आहे ना झाडांची वर आलेली दिसतात. मग कधी कधी आपल्याला माती घालावी लागते, म्हणून जास्तीची आणून ठेवावी लागते. बघा आता सगळं छान असं सगळ्या झाडांच्या मुळात थोडी थोडी मस्त अशी माती घालून ठेवलेली आहे. जास्ती नाही, थोडी थोडीच घालायची, कारण आपली झाडं पण काय एवढी मोठी कुंडीमध्ये जास्त काय अशी मोठी होत नाहीत ना, थोडी थोडीच होतात. ह्या फांद्या सगळ्या मी जास्वंदीच्या फांद्या आहेत ना, सगळ्या माझ्या गावावरून आणलेल्या आहेत आणि हे बाकीची झाडं आहेत ती सगळी इथून नर्सरीमधून घेतलेली आहेत. तशी झाडांची फार आवड आहे हो, पण ती टिकतायत कुठे. न मेमध्ये वगैरे गावाला वगैरे गेलो ना, मग त्यांना पाणी घालायला कोण नसेल तर मग ती झाडं बिचारी सुकून जातात, वाळून जातात. मग तेवढंच वाईट वाटतं. जिथपर्यंत आपण इथे आहोत, सुट्ट्या वगैरे लागल्या नाही आहेत, अवेलेबल आहोत, तिथपर्यंत आपण पाणी घालून घेतो. आता माती घातली आहे म्हणून थोडं थोडंसं पाणी त्याच्यावरती टाकून घेते, जेणेकरून ती माती थोडी त्या मुळामध्ये मिक्स व्हायला हवी म्हणून. नाहीतर आता एक दिवस आड करून किंवा दोन दिवस आड करून हिवाळ्यामध्ये झाडांना पाणी घातलं तरी चालून जातं. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी मी घालून घेते झाडांना. सदाफुलीच्या झाडाला आहे ना या या सीझनमध्ये ना शेंगा येतात, म्हणजे अशा ती बिया टाकते त्या शेंगांमध्ये, तर त्या शेंगा अशा पिकल्या ना, पिवळसर झाल्या ना की त्या शेंगांमधल्या बिया काढायच्या आणि मग आपण झाडांच्या वेगवेगळ्या मुद मुळामध्ये आपण टाकून द्यायच्या, कुंडीमध्ये आपण टाकून द्यायच्या. मग त्याची छोटी छोटी रोपं येतात. तशीच ही माझ्या झा सगळ्या झाडांच्या मुळांमध्ये आहे ना ते सदाफुलीच्या बिया ज्या टाकल्या होत्या त्याची छोटी छोटी मुळं आलेली आहेत मस्त अशी. आणि सदाफुली हे झाड असं आहे ना की जे सदा फुललेलं असतं, म्हणूनच त्याला सदाफुली नाव पडलं असावं कदाचित. मस्त सदाफुलीची झाडं मला तरी खूप आवडतात. आता तरी माझ्याकडे याच्या आधी आहे ना मी गुलाबी कलरची एकदम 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 डार्क गुलाबी असते ना ती सदाफुली आणली होती. पण मला वाटतं त्यांची जास्त म्हणजे हे नसेल, काय बोलतात त्यांची उमर जास्त त्यांचं एज नसतं I think. ती जवळजवळ सात ते आठ महिने टिकली माझ्याकडे आणि त्याच्या बियाने मी खूप सारी रोपं केली होती आणि खूप सारी झाडं झाली होती. खूप छान छान फुलंसुद्धा त्यांना येत नाही, खूप छान छान फुलं वगैरे त्यांना आली होती. पण ती सहा ते सात महिन्याच्या नंतर सगळी झाडं माझी मरून गेली. मग म्हणून मी ठरवलं की यावेळेला आहे ना गावठी सदाफुलीच घेऊन आली आहे. जशी की ती आपली अशी पर्पल कलरची टाईप असते बघा, ती तिला गावठी सदाफुली बोलतात. ती बोलतात की म्हणजे कायमची टिकून राहते, म्हणजे तिची जास्त लाईफ असते.
तर मी तीच आता आणली, पण मला सफेद कलरची सदाफुलीसुद्धा घेऊन यायची. त्याला त्याचीसुद्धा फुलं आहे ना फुललेली झाडावर खूप छान आणि सुंदर दिसतात. अशी थोडं थोडं पाणी स्प्रे करून घेतलं सगळ्या झाडांवरती, म्हणजे त्यांना थोडंसं असं जिवंतपणा येतो. कारण ती आहे ना ह्या विंटर सीझनमध्ये आहे ना सगळी झाडं आपली निद्रावता निद्रावस्थेत असतात. तर अशा प्रकारे सगळ्या झाडांना मस्त असं पाणी वगैरे घालून घेतलं आणि मलाही छान वाटते झाडांसोबत थोडा वेळ वेळ घालवला ना की मला खूप खूप असं बरं वाटतं. आणि त्यांना फुलं वगैरे आलेली असली तर आणखीन छान वाटतं त्यांच्याकडे पाहत राहावं अशी. तशी पण मी खूपच सारी फुलं आणली. ही सदाफुली काय ती जास्वंदी आहे ना, तर मी कधीपासून आणलेली आहे, तिला झाली चार पाच वर्ष होऊन गेली. आता ते थोडी विंटरमध्ये थोडी पानं वगैरे गळलेली आहेत, पण ती कधी असं ती फुल देत नाही असं नाही, नेहमी दोन ते तीन फुलं तिच्यावरती असतातच. आणि अशा छोट्या छोट्या कळा कळ्या हमेशा त्या सदा माझ्या जास्वंदीवर लागलेल्याच असतात कायमस्वरूपी. तर ही आहे छोट्या गुलाब, छोट्या गुलाबासारखं जास्वंद असतं ना तसं आहे. आणि हे आहे व्हाईट व्हाईट जास्वंद. तर इथे माझ्या गुलाबाला सुद्धा बघा ढेरी फुटलेली आहे आणि कळीसुद्धा आलेली आहे मस्त छान अशी. हे सुद्धा गुलाबाचं झाड आहे ना, खूप सारी गुलाबं लागतात ना, फुलं खूप सारी फुलं. हाय फॅमिली, कशी आहात? मस्त राहा, आम्ही पण एकदम मजेत. तर हां, आपल्याकडे अजून एक पार्सल ॲड झालेलं आहे आणि ते हे पार्सल तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे. हे थंडीमध्ये यूज होण्यासारखं आहे विंटर सीझनमध्ये. मी आहे ना ॲज अ त्याला गोधडी, म्हणजे आपण जे खाली अंथरतो चटईच्या वरती गोधडी, किंवा आपण अंगावर सुद्धा घेऊ शकतो किंवा आपल्या बेडवर सुद्धा अंथरू शकतो, अशा टाईपमध्ये मी हे मागवलं होतं. आता आपण चेक करूया कशा पद्धतीमध्ये ते आलेलं आहे, केवढं मोठं आहे आणि त्याची क्वालिटी कशी आहे. मला पण सुद्धा मला सुद्धा माहीत नाही, मी सुद्धा फर्स्ट टाइम मागवलं आहे. आणि आणि अनपॅ काय ते आपलं पॅकिंगच आहे, मी अजून त्याचं अनबॉक्सिंगसुद्धा केलेलं नाही आहे. तर मी आता तुमच्या समोरच फोडते, अनबॉक्सिंग करते आणि आपण बघूया कशा टाईपमध्ये आलं आहे ते. जर युजफुल असेल, चांगलं असेल तर मी तुम्हाला त्याचा चांगला रिव्ह्यू देईन. मग जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन टाकेल. जर युजफुल असेल, चांगलं असेल. आता आपण बघूया, समोरच बघूया. बघा असं काहीसं त्याचं पॅकिंग आहे. हो, छान आहे, छान आहे, सॉफ्ट आहे. बघूया, तुम्हाला लेंथ दाखवते मी त्याची केवढी मोठी वगैरे आहे. तुम्हाला आहे ना मी आता याची लेंथ दाखवते केवढं आहे. बघा खूप मोठा आहे, म्हणजे मी विचार केला होता ना त्याच्यापेक्षा सुद्धा हे मोठं आलेलं आहे बघा. आणि सॉफ्ट आहे मस्त. हे बघा किती छान आहे बघा, दोन्ही साईडने डिझाईन आहे त्याला सुंदर अशी, खूपच सुंदर, म्हणजे मला खूप आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं. हे प्रमाणापेक्षा जास्त सुंदर आहे. हे बघा सॉफ्ट आहे, अंगावर घेऊ शकता, चटईवर अंथरू शकता, झोपण्यासाठी बेडवर अंथरू शकता. खूपच सुंदर आहे बघा. मागून अशा टाईपची डिझाईन आहे, तुम्हाला कलर कलरमध्ये अलग अलग डिझाईनमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत त्याच्यावरती. आणि पुढून अशी समोर मला ही डिझाईन आवडली म्हणून मी ही ऑर्डर केली. हे बघा फ्लोरल डिझाईन आहे, छान असा कलर पीच कलर आहे. तुम्हाला कोणता कलर आहे तो तुम्ही त्याच्यावरती घेऊ शकता. आणि खूप मोठी साईज आहे, बघू शकताय बघा, खूप मोठी साईज आहे. वाटलं नव्हतं एवढी मोठी साईज आहे, पण खूप छान आलं, मला तरी खूप आवडलं आहे हे. आणि त्याचे मी तुम्हाला फायदे सांगते मी कशासाठी ॲक्च्युली हे ऑर्डर केलंय. अंगावर तुम्ही चादर म्हणून जरी घेतलात ना हे तरी सुद्धा हे चांगलं ऊब देऊ शकतं आपल्याला. आणि बेडवरती अंथरलं तरी छान आहे, बेडशीट टाईपमध्ये तुम्ही जरी अंथरताय तरी खूप छान आणि खूप सॉफ्ट आहे बघा. आणि घडी सुद्धा एकदम लहान होते, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे बघा. आणि मी तुम्हाला याचा जेन्युइन रिव्ह्यू देते, तुम्ही घेऊ शकता. खूपच सुंदर आहे हे, मला तरी खूप आवडलेलं आहे. म्हणजे बघा, आपण आता सगळ्यांनाच काय बेडवर झोपायची सवय नसते, काही लोक खाली झोपतात चटई अंथरून, त्याच्यावरती आपण गोधडी किंवा चादर अशी जाडवाली चादर अंथरून आपण झोपतो. तर आपण आहे ना त्या गोधड्या आपण शिवायला देतो, जसं की टेलरकडे आपण शिवायला देतो, तर त्याची काय आपल्याला प्रॉपर डिझाईन, प्रोफेशनल डिझाईन मिळत नाही. ते शिवलेलं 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 असं दिसतं, पण ते पण चांगलंच असतं, पण ते शिवलेलं असं दिसू नये तुम्हाला जर वाटत असेल, किंवा तुम्हाला जर शिवून शिवणारे गोधड्या शिवणारी तुमच्याकडे कोण अवेलेबल नसेल जवळ, आता गावामध्ये तर शिवतात, सिटीमध्ये जास्त तर मशीनवर शिवतात कुठे कुठे, तर आता माझ्या एरियामध्ये जिथे मी राहते तिथे तर गोधड्या शिवूनच मिळत नाहीत. म्हणजे मी खूप ठिकाणी चौकशी केली, कारण मला हवी आहे, आपल्या घरामध्ये लहान मूल असतं, ते रात्री सुसू करतं किंवा काय, तर आपल्याला ते गरजेचं असतं. तर मी खूप दिवस शोधत होते की गोधडी शिवणारं कोण टेलर आहे का, तर मला कोणी अवेलेबल भेटलं नाही इथे. तर मी हे ऑर्डर केलं आहे मिशोवरतून. आणि हे चटईवर जर तुम्ही अंथरून याच्यावरती झोपलात, खूपच सुंदर आहे आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. हे मला काहीतरी चारशे अकराला पडलं आहे. जर तुम्ही शिवायला देताय बाहेर गोधडी किंवा काय असं मोठं, तर बघा आपल्या साड्या द्याव्या लागतात, चार ते पाच किंवा चार तरी साड्या, चार ते पाच साड्या द्याव्या लागतात. मला एवढी आयडिया नाही आहे, पण चार ते पाच साड्या द्याव्या लागतात. प्लस त्याला एका गोधडीला चारशेपर्यंत तरी शिलाई असते, मग ते झालंच ना आपलं. तर हे खूपच छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, प्रोफेशनल वाटतंय, त्याची डिझाईन छान आहे, बघणाऱ्याला म्हणजे चांगली वाटते बघायला आपल्याला सुद्धा, आणि खूप सुंदर आहे, बघू शकता एकदम सॉफ्टी सॉफ्टी आहे, डिझाईन सुद्धा तुम्हाला मस्त मस्त अवेलेबल आहेत. आणि हा जेन्युइन रिव्ह्यू आहे, जर चांगलं नसतं तर मी तुम्हाला चांगलं नाही म्हणून सांगितलं असतं. आता हे मी मला ठेवून घेणार आहे, चांगलं नसतं तर मी रिटर्न, चांगलं नसतं आलं तर मी त्याला रिटर्न करणार होती, पण आता हे मी रिटर्न नाही करणार कारण मला याची खूप गरज आहे. तर तुम्ही घेऊ शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देते.
तर मंडळी झाडांची तर पेटपूजा मस्तपैकी झालेली आहे. आता मला भूक लागलेली आहे आणि मी माझी पेटपूजा करायला गेलेली आहे. तर आज आहे बुधवार आणि आज काही फिश चिकन काहीच भेटलं नाही. रोज रोज काय खायचं. तर आज बघा, आज आहे ना भाजी चपातीच केली होती, कारण टिफिनमध्ये मिथिलाला अलाऊ नाही आहे नॉनव्हेज अँड ऑल. तर मी आज भाजी खाल केली. तर बुधवारची भाजी कोणाला जाणार, कारण मी आहे नॉनव्हेज लवर. तर आज होती माझ्याकडे ना सुकी सुकट असते आपली, जी बळीची सुकट असते ती होती फ्रीजमध्ये आणून ठेवलेली गावावरून. तर ती मस्तपैकी सुकी सुकट भाजली, छान असा कांदा कापला मस्तपैकी, त्याच्यामध्ये कैरी होती, कैरी मिक्स केली, टोमॅटो मिक्स केला. आता त्याच्यामध्ये घालून घेते लाल तिखट आणि छान असं मीठ वगैरे घालून मस्तपैकी ते मिक्स करायचं. आता इथे लाल तिखट मस्तपैकी मिक्स केलं आहे मसाल्याच्या डब्यातून काढून. तिखटच मिक्स करायचं, हळद वगैरे काहीच नाही. थोडंसं मीठ घातलं चवीनुसार. चवीनुसार मीठ वगैरे मस्तपैकी घालून छान असं त्याला मिक्स वगैरे करून बघा किती छान दिसते. तोंडाला पाणी सुटलं की नाही कैरी वगैरे बघून मस्त सुकी सुकट भाजून वगैरे. खरं तर आहे ना ही चुलीमध्ये भाजून सुकट छान लागते, पण आता काय करणार, आपल्याला चुलीत अवेलेबल नाही तर गॅसवरतीच भाजली आहेत. गॅसवरती भाजून असं खायचं नसतं हे मला माहीत आहे, पण चालतं असं कधीतरी, काय ठीक आहे, आपण काय नेहमीच नाही खात. तर मस्त अशी कैरी वगैरे बघून छान असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि मला जोरदार भूक लागलेली आहे. इथे बघू शकताय तुम्ही डाळ भाजी सगळं जेवण आहे, तरीसुद्धा बुधवार आणि वार जेव्हा मच्छीचा असतो तेव्हा कुणाला भाजी गिळणार आहे. मस्तपैकी दोन चपात्या घेतल्या, छान असं हे केलेलं, काय बोलतात त्याला आता, काय तुम्ही बोला, कैरीचं बरबाट, सुकटाचं बरबाट काय बोलतात, सुकीचं सुकटाची चटणी काही बोला. छान असं मस्त चपातीवर घेतलं आणि छान असं खायला सुरुवात केली. खूप छान यम्मी लागते. तर मी माझी पेटपूजा करून घेतली. तुम्ही या जेवायला, तोपर्यंत बाय.